भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंवर घणाघात केलाय. उद्धव ठाकरेंनी भाषणात हिंदू बांधव भगिनी असा उल्लेख केला नाही, मतांच्या लाचारीसाठी ते स्टॅलिन सोबत बसले असा टोला त्यांनी लगावलेला आहे आणि राहुल गांधींना उद्धव ठाकरे शरण गेलेले आहेत असा वारही बावनकुळेंनी केलाय.
महाराष्ट्राच्या जनतेला काल धक्का बसला आहे की उद्धव ठाकरे हे नेहमी त्यांचं भाषण माझ्या हिंदू बहिणी बांधवांनो असं करायचे, काल त्यांनी हिंदू बहिणी बांधवांचाही उल्लेख केला नाही. शेवटी मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरे इतकी लाचारी पत्करली आहे की त्यांनी उदयनिधी स्टालिनसोबत मांडीला मांडी लावून बसले. ज्या उदयनिधी स्टालिननी हिंदू धर्म संपवण्याची भाषा केली ते राहुल गांधीला असे शरण गेले आहेत की राहुल गांधींनी वारंवार ओबीसी समाजाचा अपमान केला आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला. मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरे हे खऱ्या अर्थाने संपूर्ण बिघडलेले आहेत.